कोल्हापूर महानगरपालिकेच्या एकूण कामकाजामध्ये अजूनही गतिमानता करावी या उद्देशानं आज या ठिकाणी आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक आपण घेतली. या आढावा बैठकीमध्ये सद्यस्थितीत चाललेल्या महानगरपालिकेतल्या सर्व विभागाच्या कामकाजाचा आढावा आम्ही ठिकाणी आणि त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना अजून चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सुद्धा योग्य नियोजन करण्यासाठी आयुक्त मॅडम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. या नियोजनामध्ये एका बाजूला पूर्वीच्या कामकाजामध्ये सुद्धा अजून प्रचंड सुधारणा करणं अपेक्षित आहे, त्याच्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या आणि त्या सूचना देत असताना उद्याच्या 13 तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही आणि आयुक्त मॅडम आणि कलेक्टर, त्याचबरोबर या सगळ्या आढावा बैठकीमध्ये जे काही मुद्दे आले प्रत्येक विभागाशी संबंधित, त्या सगळ्या विभागांना अधिक चांगल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निर्णय घेतला.
खरं तर या गरजेचं आहे. साहेबांनी जसे खड्डे दाखवले की इतके लेखक पाण्यावर कारवाई त्याच बैठकीत कामगिरी
मुळात अधिकारी हे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींचं ऐकत नाही, त्यांचं ऐकत नाही, आमदारांचं ऐकत नाही, असा मेसेज संपूर्ण राज्यभर गेलेला आहे.
जबाबदारी.
कोल्हापूरमध्ये येणारा माणूस समाधानाने बाहेर जातो.
हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरची जनता काय करते हे याच्यापूर्वी सुद्धा राज्याने, देशाने आणि जगाने बघितलं. प्रश्न एवढाच आहे की राईट मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं या ज्या दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनी सुद्धा ज्या सूचना दिल्यात, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतो त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणीवा होत्या त्या उणीवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये 7 दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशी समिती आम्ही नेमली आहे. त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती 8 दिवसात कारवाई होतील. दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली त्या बांधायच्या आधी कोसळतो याच्या इतकं दुर्दैव काय नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखी कोण असतील, ठेकेदारावर दोष नाही, ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे, त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकारी म्हणून जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवायांबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीच जी काही बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक होती. की कोल्हापूर शहर हे आता केवळ कोल्हापूर पुरतं मर्यादित राहिले. या संपूर्ण महालक्ष्मी अंबाबाईच्या निमित्तानं लाखो पर्यटक आपल्याकडे येत आहेत, सर्किट बेंचच्या निमित्तानं हजारो लोक आपल्याकडे येत आहेत, उद्या होणाऱ्या IT पार्कच्या निमित्ताने येणारे लोक आहेत, आपलं आता हॉस्पिटल इंडस्ट्री आपल्याकडे झाली आहे, त्यामुळे कोल्हापूरचं पॉप्युलेशन आणि फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढतंय. या सगळ्याला सुद्धा ज्या राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजेत त्या महानगरपालिकेची जबाबदारी, त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये अजूनही सुधारणा करणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या सुधारणांसाठी आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही सगळ्यांनी ज्या काही नियोजन केले त्या नियोजनाप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं.
काय मूळ मुद्दा यात राहिलेला आहे, दोघांनी विचारला की अधिकारी ऐकत नाही, हा मूळ विषय राहिलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
माझी तुम्हाला विनंती आहे की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणायची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करते आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. प्रश्न एवढाच आहे की आम्ही ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं पाहिजे, आमचं मॉनिटरिंग जे स्ट्रॉंग पाहिजे. आज दोन्ही आमदार महोदयांनी इतक्या चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या ज्याचा रिझल्ट हा कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाला अतिशय योग्य पद्धतीने मिळाला.
पाण्याची वेगळा वेगळा विषय आहे. त्याकडे टाक्या बांधायच्या त्या ठेकेदारानं काम थांबवलेलं आहे. त्यावर
आजच्या बैठकीमध्ये ठेकेदारानं केलेल्या दिरंगाईचा, कामातल्या दिरंगाईबद्दल सुद्धा त्याच्यावरती कडक कारवाई करून त्याला सुद्धा ज्या पद्धतीने एकूण आम्ही दंड आकारण्यापर्यंत थांबणार नाही तर त्याच्यावरती सुद्धा कठोर कारवाई आम्ही करू. कारण त्या ठेकेदाराची जबाबदारी तितकीच आहे, पण ठेकेदारापेक्षा आमच्या यंत्रणेतल्या लोकांचा सुद्धा दोष तितकाच आहे. पाणी आणणं असेल, पाण्याचं वितरण करणं असेल आणि एकूणच पाणी कुठेही लोकांना मिळण्यापर्यंत अडचण येऊ नये यासाठीची जी जबाबदारी होती ती आमच्या लोकांची होती. त्यामुळे साहजिकच या तिन्ही गोष्टींमध्ये योग्य मॉनिटरिंग करून ज्या चुकीच्या गोष्टी असतील त्याच्यावरती कठोर कारवाई आणि या सगळ्या वितरण व्यवस्थेमधले जे दोष असतील मग ते तिकडून येण्यापासून इथपर्यंत असतील आणि इथून शहरात पाणी पुरवठा करण्याबद्दल त्या सगळ्यांची दुरुस्ती करण्याबद्दलच्या सूचना आयुक्त मॅडमना दिलेत. आयुक्त मॅडम यांच्या आठवड्याभरामध्ये त्या सगळ्याचा प्लॅन आमच्या सगळ्या सादर करतील आणि त्या प्लॅन प्रमाणे आपण सर्वजण लोकांना राईट सर्व्हिसेस देण्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करू.
पण बैठकीमध्ये म्हटलं की आपण बैठकीमध्ये म्हटलं.
पाणी पुरवठ्यासंदर्भात एक प्रश्न आहे. ग्रामीण भागाला बेकायदेशीरपणे आदेश काढून पाणी पुरवठा जवळपास 1000 पेक्षा बोगस कनेक्शन गेल्या यादी जी आहे ती पाणी पुरवठा विभागात कारवाई मात्र होत नाही. ती यादी महापालिकेची.
घडलेले आहेत, पण कारवाई अधिकारी
आजच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं ज्या काय अनियमितता असतील त्या अनियमिततांना दुरुस्त करण्याबद्दलच्या सूचना आम्ही दिली आहेत. माझी विनंती आहे की ती यादी सुद्धा आमच्याकडे द्या. जर ती यादी चुकीची असेल तर तात्काळ कारवाई आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही निर्देश देतो. आज द्या, लगेचच्या लगेच आपण सुधारणा करू.
आपण बैठकीमध्ये म्हणतात की पॉझिटिव्ह बातमी येते, आम्हाला देखील या बातम्या दाखवताना खंत वाटते, कारण आम्ही ज्यावेळी कॅमेरे जातो त्यावेळी लोक येऊन सांगतात की आम्हाला हे प्रॉब्लेम आहे. एका ठिकाणी 10 लोक गोळा होतात, रस्ते व्यवस्थित नाही, खड्डे सगळीकडे पडलेले आहेत. पॉझिटिव्ह बातम्या आम्ही कशा द्यायच्या? तर काही पॉझिटिव्ह कोल्हापुरात होत.
पॉझिटिव्ह बातम्या म्हणजे कोल्हापूरचं आगळं वेगळं असं महत्व आहे. त्यामुळे या सगळ्या कोल्हापूरच्या महत्वाला वाढवण्यासाठी महानगरपालिकेने इथं राईट सर्व्हिसेस देणं अपेक्षित आहे. या राईट सर्व्हिसेस देण्यामध्ये ज्या पद्धतीनं थोड्याशा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे असेल, हलगर्जीपणामुळे असेल, ज्या काही चुका होत होत्या त्या सगळ्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींची सुद्धा जबाबदारी तेवढीच आहे. आज आमच्या सर्वच प्रमुख मंडळींनी, आमदार महोदयांनी सुद्धा याबद्दलच्या सूचना दिल्या आहेत आणि त्याचे रिझल्ट आपल्याला निश्चितपणे मिळतील.
गेल्या 8 दिवसापूर्वी आरोप केला त्याच्या जागेवर बांधकाम करून ठेकेदारांनी आरोप केला.
आज आपण दोन गोष्टींबद्दलची स्पष्टता सांगितली. त्या पद्धतीने डीपी प्लॅन मध्ये जे ओपन स्पेसेस आहेत ते ओपन स्पेसेस आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने सगळ्या सुविधांसाठी ओपन ठेवले आणि दुर्दैवानं अशा दुर्लक्षामुळे असेल, अन्य कारणामुळे असेल, जर अशा ठिकाणी काय अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमण सुद्धा काढण्याबद्दल कायदेशीर कारवाई आणि त्याच्याबद्दल 8 दिवसाचा ऍक्शन प्लॅन मध्ये त्या सगळ्या कारवाई करण्याबद्दल आपण सूचना दिली.
बिल्डिंग उभारत असताना
या सगळ्या गोष्टींना काही आम्ही मंडळी सुद्धा जबाबदार आहोत. की आम्ही याचा अर्थ राजकीय मंडळी असतो, कारण आमच्या सुद्धा जबाबदारी आहेत की लोकांना आम्ही सगळ्या पद्धतीने योग्य मॉनिटरिंग करणं हे आमचं कर्तव्याचा भाग आहे. पण त्याच्यातल्या सुधारणा होतील. शहराला अपेक्षित असणाऱ्या विकासाचं सगळं काम करण्याची जबाबदारी आम्ही आजच्या आढावा बैठकीच्या
आरोप केला गेला. त्याच्यावर या संदर्भात कारवाई होणार.
मी आज तुम्हाला सांगतो, आज आयुक्त मॅडम इथं आहेत, प्रेसला सुद्धा आहेत आणि याच्यापूर्वी सुद्धा आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब सुद्धा या दोघांनी सुद्धा त्या सगळ्या आमच्या इन्स्ट्रक्शन्सला संमती दिलेली आहे. पाणी पुरवठ्यामधले दोषी, बांधकामामधले दोषी, छोट्या मोठ्या लोकांना त्रास देणाऱ्या आणि साधारणतः सामान्य नागरिकांना ज्यांनी ज्यांनी विनाकारण नाडलं असेल त्या प्रत्येकाच्या वरती कठोर कारवाई होईल आणि त्याचे रिझल्ट दिसतील. चुकीचं काम करण्याचं धाडस या महानगरपालिकेतला एकही सामान्य कर्मचाऱ्यापासून अधिकारी करणार नाही, एवढा निर्धार आणि एवढ्या निश्चितपणाने कमिटमेंट आम्ही आजच्या आढावा बैठकीत करतो.
गेल्या आठवड्यामध्ये ड्रेनेज घोटाळ्यामुळे.